चला बाबा, उशीर व्हायला लागलाय. ए ताई, अगं माझा डबा दे लवकर.
अगं काय हे, तू एवढी देवाची उपासना करतेस आणि एवढी धांदल काय कामाची?
अगं देवाचं काय, तो सगळीकडे, देवाला कुठेच जायचं नसतं, म्हणून त्याला काही गडबड नसते आणि घाई नसते. मला असते बरं बाई, डबा दे डबा दे.
देव कुठे मला दाखव, मी तुला शंभर रुपये देईन.
काय देव कुठे नाही हे मला सांग, मी तुला दोनशे रुपये देईल.
अं?
तुला तो पंखा दिसतोय? तुला तो ट्यूब दिसतोय का?
पण त्याचा आणि देवाचा काय संबंध?
काय संबंध? कधी तुझी ट्यूब पेटेल ग? अग मला तू सांग, हे कशावर चालतं?
साधी गोष्ट आहे, विजेवर चालतो, आणखीन काय?
मग तुला वीज दिसते का ग?
अं, नाही बुवा, वीज नाही, पण ट्यूब आणि पंखा दिसतो.
हो ना?
हम्म.
मग देवाचं असंच आहे. तुला जसा ट्यूब दिसला, फॅन दिसला, पण वीज नाही ना दिसली. देव तसा आहे ग, तो साऱ्या सृष्टीत आहे आणि तो तुझ्या माझ्यासारख्या सगळ्या सामान्य व्यक्तींमध्ये आहे. तो जाणून घ्यावा लागतो. देव नाही राऊळात, देव नाही मंदिरात, देव राहतो ग माणसाच्या अंतरात, माणसाच्या अंतरात. पण त्या अंतरात जोपर्यंत अंधार असतो ना, नाही ग दिसत देव. तो दिसण्यासाठी लावावा लागतो श्रद्धेचा दिवा. मग त्या मिणमिणत्या पणतीमध्ये असं उजळतं आयुष्य की जो बघेल त्याला वाटेल फक्त हेवा. कळलं का बाई?
हम्म. ओ, माझी पण ट्यूब पेटली रे बाबा.
बरं झालं रे देवा.
ॐ गं गणपतये नमो नमः.
अगं हेच तर प्रत्येक धर्म आपल्याला शिकवण्याचा प्रयत्न करतोय की ईश्वर एक आहे.
काय एक आहे.
Unbelievable spiritual idea.
The essence of incredible India.